पशुपतीनाथ नेपाळ यात्रेदरम्यान आम्ही काल नेपाळ येथे पोहोचलेलो आहोत. सुंदर नेपाळमधील हे महादेव हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये काल रात्रीचा आमचा मुक्काम या ठिकाणी होता. खूप सुंदर अशा प्रकारचं नियोजन आहे. आता पुढे आम्ही पोखरा या ठिकाणी जातो आहोत. पुढची प्रेक्षणीय स्थळं पाहण्यासाठी आम्ही जाणार आहोत. जवळपास तीन ते चार दिवस आम्ही नेपाळमध्ये असणार आहोत. सर्व येथील जे असणारे प्रेक्षणीय स्थळं आहेत त्या प्रेक्षणीय स्थळांचं आम्ही सुंदर अवलोकन करणार आहोत. ही आमची यात्रा आहे ती भगवान पशुपतीनाथ यांच्या आशीर्वादाने सुरू आहे. ती निर्विघ्न संपूर्ण हो हीच पशुपतीनाथ भगवंत चरणी अनंत कोटी प्रार्थना. जय पशुपतीनाथ, जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ, जय पशुपतीनाथ.